Hey guys, welcome back my new vlog. तर गायज, आता आपण जरा उशीर झाला आहे कारण आपली सेकंड होती आणि आज आहे आपल्या सिद्धांतचा आज वाढदिवस आहे गायज. तर पाहू शकता आज आपण केक वगैरे आणला आता आणि आज सिद्धांतचा बर्थडे सेलिब्रेशन करायचा आहे गायज. तर गायज, या आपण आता सिद्धांत पाहू शकता इथे आहे सिद्धांत. सिद्धांत, happy birthday.
Thank you.
तर गायज, आता आपण केक वगैरे आणलाय आणि आता आपल्याला बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करायचं आहे. थोडा झाला आहे उशीर पण ॲडजस्ट. तर गायज, पाहू शकता आपला बर्थडे मॅन बघा इथे आहे. आता इथे आहे आदेश आहे. असा सिद्धांतचा आपण केक आणला आहे गायज, पाहू शकता आपल्याला आता. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Siddhant, happy birthday to you.
चल घे कशी घाल. आज की रात सुमित सोगम के नाम.
हा चला.
थांब रे, थांब रे, थांब रे, थांब रे.
ये ले, चल तेरा.
छोटा सा बाइट.
Thank you.
हम भी खिलाएंगे आपको बेटा.
ते नको लावू.
थांब ना, चालू आहे तुमचा. थांब, मी बरोबर थांब.
नाही, थांब थांब. अरे खा रे.
नाही, मी तुला बरोबर.
अर्धा अर्धा.
अरे मी तुला.
अरे अर्धा रे.
अरे थांबतं का नाही?
लय मस्त केक.
तिकडे बघ.
Thank you, thank you, thank you, thank you.
अरे गले मिलो, गले मिलो, गले मिलो. तर गाईज, अशा प्रकारे इथे सिद्धांतचा आपण बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करून झालाय. आणि गाईज, आपल्यासाठी आज सिद्धांतने स्पेशल जेवण बनवलंय, कारण का आज आहे मंगळवार आणि आज आपण मंगळवारचं चिकन वगैरे काय खात नाही, त्यामुळे सिद्धांतने आज मी तुम्हाला काय बनवलं दाखवतो. तर आता पहिला आपण केक वगैरे खाऊन घेऊ, कारण केक खूप सुंदर आहे.
एकदम fantastic.
कारण हा आईस केक आहे ना, आईस केक आहे गाईज. तर खरंच खूप भारी आहे. तर या गाईज केक खायला.
जेवल्यानंतर खाऊ रे.
या गाईज केक खायला खूप भारी आहे. तर गाईज, आता आपण केक वगैरे कापलाय आणि हा केक आपल्या तिघांमध्ये काय संपणार नाही, तर आपण आपल्या आजीला पण बोलवायचंय. आजीला पण आपण तिकडे घरी नेऊन, तिथे पण आपले दोन मित्र आहेत आजीचे नातू, तर त्यांना सुद्धा आपण केक देणार आहोत. आजीला केक नेऊन देऊ.
आजीच्या इथे तीन माणसं. तर गाईज, खरंच खूप छान आहे केक, टेस्ट पण खूप भारी आहे. तर गाईज, पाहू शकता, आज सिद्धांनी आपल्यासाठी स्पेशल व्हेजमध्ये पनीर लबाबदार बनवलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, खरंच खूप भारी वास येतोय. आणि आता आपल्याला जेवायचे गाईज, कारण तो सुद्धा एक कुक आहे गाईज. अशा प्रकारे गाईज पाहू शकता, खूप छान बनवलं आहे जेवण. आज राईससुद्धा आहे, चपातीसुद्धा आहे आणि पनीरची स्पेशल भाजीसुद्धा सिद्धांनी बनवलेली आहे. पनीर लबाबदार स्पेशल. तर गाईज, या जेवायला, खूप भारी आज स्पेशल मेनू आहे. पाहू शकता, सिद्धांतचा आज वाढदिवस असल्यामुळे सिद्धांतने खूप भारी जेवण बनवलं आहे. हे बघा, इथे आदेश सर पण आहेत. हे आदेश सर आहेत, इथे आपले सिद्धांत सर आहेत. सिद्धांतने जे पनीर लबाबदार बनवलं होतं, खरंच खूप छान, अगदी हॉटेलपेक्षाही भारी गाईज त्याने बनवलं होतं. खूप आम्ही एन्जॉय केला गाईज आजचं जेवण आणि खरंच त्याने पूर्णपणे स्वयंपाक हाच त्याने बनवला होता. तर सिद्धांतला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. त्याचं आयुष्य उदंड, आई तुळजाभवानी आयुष्य त्याचं उदंड देवो, हीच आई तुळजाभवानी प्रार्थना. जय शिवराय गाईज. तर गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching, bye. तर गाईज, आता आपलं जेवण वगैरे झालंय आणि सिद्धांतने, आदेशने ठरवलं होतं की जेवणानंतर आपल्याला केक खायचा आहे. तर गाईज, आजीला वगैरे देऊन आपण आता केक खात आहोत. या गाईज केक खायला, खरंच खूप सुंदर आणि स्वादिष्ट आहे. हा आईस केक आहे गाईज. मी आता ना आदेशने, सिद्धांतने चॉईस करून आपण आणला. खरंच खूप भारी होता केक आणि टेस्टीसुद्धा. केक ही खाण्याची गोष्ट आहे. पहिली गोष्ट म्हणजे तो केक चेहऱ्याला, फेसला वगैरे लावून तो नासधूस करण्यापेक्षा सर्वांनी मिळून शेअर करून खावा. आता आपल्याला वाटत असेल, बाबा हा केक खूप मोठा आहे, आपण माणसं कमी आहोत, तर तो केक सर्व आजूबाजूला किंवा कोणालाही म्हणजे शेअर करून खावा, जेणेकरून केकची नासधूस होणार नाही. केक हे अन्न आहे, अन्न म्हटल्यानंतर त्याची नासधूस करू नये. फेसला लावून किंवा मित्रामित्रांमध्ये त्याची नाही का उडवाउडवी करून हे करणं टाळा, हे अवॉइड केलं पाहिजे. तर गाईज, हा एक महत्त्वाचा संदेश आपण सर्वांसाठी. Thank you guys.